काजू काय करता?
काय माहिती. कर.
काजू जातात का या परतन ते?
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आज गोवामध्ये पुन्हा एकदा मॉर्निंग झाली आहे माझी आणि बघा कॉफी बनवली मी स्वतः. आवरी गरम आहे का जीभ भाजत नाही, असू दे, म्हणजे थंड थंड आहे. तर आज गोवामध्ये कंटाळलो कंटाळलो म्हणून आज चाललो आम्ही इथेशी कुठेशी काय चालू रा.
मालवण.
हां, आज गोवामध्ये कंटाळलो म्हणून आता चाललो आज मालवणमध्ये वस्ती करायचा विचार चालला आहे. तर चला जाऊया. तर त्याआधी आपला पहिला आधी रूम साफ करायला गेलो. साफ म्हणजे ज्या का बॅगा आहेत, कपडे वगैरे आहेत, त्या बॅगा पॅक करायला लागतील आणि सर्वांचं म्हणजे सगळ्यांनाच बॅगा पॅक करायला लागतील. पण अजून त्यांच्या आंघोळी चालू आहेत. काहीतरी 11 वाजता त्यांनी टाईम दिला होता रूम सोडायचा. 11:30 वाजले तरी उठत नाही अजून. आता त्यांच्या आंघोळी चालू आहेत. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आज मालवणमध्ये काय काय मजा मस्ती करतो ते तुम्ही नक्की या व्लॉगमध्ये बघा. काही रूमची अवस्था किचनची, 3 दिवस जाते तरी साफ व्हायचा नाही. कसा काय व्हायचा? कोण साफ करेल ह्यो? यस. परत देतील का रूम आम्हाला वापरायला? ए अमन, आंघोळ झाली? आंघोळ झाली? ए ध्रुव्या, आंघोळ करता तर पटकन. आंघोळ झाली काय अनिकेत? आंघोळ झाली?
Yes bro.
चला चला, कोण कोण राहिले आंघोळीचं बघू दे. आंघोळ झाली नाही?
झाली झाली.
ओके, आंघोळ झाली. आता रूम साफसफाई करतो, जुलजुल करतो आणि बॅगा भरतो आणि निघतो लगेच. पटापट निघा. आहे बघ बुरशी, बघ बुरशी. आहे आया काय या रे देवा.
आपण केस नीट करते.
आता शायनिंग खपली. आता जे आहे ते आपला रेग्युलर सामान भरवलं. लाव हात. माझ्या गाडीचा टेम्पो गेलाय. काय करणार आता, हाय ते आहे. यान बॅगा, यान भांडी कुंडी, सिलेंडर पण
मेरे साथ अन्याय हुआ है.
असू दे आता काय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
अरे
चार्जर कोणता आहे तो घे.
माझा आहे.
आणि चष्मा.
ए, चला गाईज गाईज चला आता टाइमपास करू नका, पटापट चला, का टाइम झाला आपल्याला. तर गाईज आता यांचा जाम टाइमपास झाला, इतका टाइमपास झाला, इतका टाइमपास काही 12 वाजून गेलेत. 11चा चेकआउट होता. झालं सगळं ओके ओके. हा अरे माझा चार्जर ओके. चला आता सगळा झालेला आहे, चला निघा रे पोराऊ. झाला, हो गए हो गए हो गए, जल्दी टेन्शन मत ले लो, हो गए. नाही मी झाला काय काय का भरले? काय आलं रे?
पाणी नको टाकायला गाडी.
पैसे दे ना. कर. Bye bye Goa. आता आम्ही गाडीमध्ये बसलो आहोत आणि आता निघालो डायरेक्ट मालवणला. काय नजारा आहे बाहेर.
कुठं सुकत नाही लावलं.
थांब थांब थांब. ए, हे या काय? काय आता आम्ही आलो, कुठं आलो?
केएफसी
KFC ला आलो गाईज. तर नाश्ता करायला काय नाही, ब्रेकफास्ट करायला काय करू काय करू,
कफच
तर आलो KFC मध्ये. आपल्याकडे असलं वडापाव खातो, आता इकडे आलो तर KFC खाऊ दे बरं.
जलवा है जलवा, हो जलवा जलवा है जलवा.
ही फक्त ऍक्शन आहे, यांना इग्नोर करा, जाऊ दे. तर चला आता आपण KFC ला जाऊया.
इज्जतच नाही रे जराशी ठेवली. इज्जत तरी ठेव आमची.
<laughs> अरे बाबा सुधार सुधार जरासा सुधार, नुसतं फोटोशूट असू दे. आपण पहिला आधी KFC खाऊ, चला. दंब खातोय लेग पीस.
तर काय आता गोवा वगैरे सोडलाय आणि आता गाडीत बसलो वगैरे, सर्व काय घ्यायचं होतं ते घेतला वगैरे आणि आता पेट्रोल टाकायला थांबलो आम्ही. बघा काय काय फुल केला म्हणजे टेन्शन नाही, याप नको. मी केलं आता कुठे जायचं पेट्रोल टाकून डायरेक्ट?
आता सावंतवाडीला काशू घ्यायला.
घ्यायची
काजू घ्यायला आता दारू तर घेतली. नको करू.
बुम नको करू रे. काय काय घेतला?
चालू कर तू. काय सांग आता.
दारू घेतलीस?
मी फक्त खाऱ्यांची पॉकेट घेतली गोव्याची, बाकी काही नाही. दारू कोणाला आवडते रे?
बघलं, समज रे हो, समज रे हो. नवीन पेट्रोल पंप <laughs> नळाचा पाईप लावलो.
नळाचा पाईप लावलाय, टाक्या भरतून टाक्या.
सगळे कर मस्तीने, इकडे जाव तिकडे हवी मस्ती. तर गाईज काय झालं माहिती का विषय, आम्ही काजू घ्यायचा प्लॅन झाला होता म्हणून काजू घ्यायला आलो होतो सावंतवाडीला. गाडी पुढे गेली आणि ही मागे राहिली, फक्त एक टर्न चुकला. पिकअप नाही, लय लांब गेलो होतो माहिती आहे का तुला काय सांगू. काजू फक्त बनवताना ते बघूया. तर काय आता सावंतवाडीला पोहोचतो आपण, तर चला काजू बघूया कसे बनवतात. किती मोठी आहे काजूची फॅक्टरी, बापा बापा. कर
काजू जातात का या परतन ते.
काजू येताना करशी परतान करशी काय नाही केलं, पण भारी वाटलं बघायला. पहिल्यांदा बघितलं फर्स्ट टाइम आणि सावंतवाडीला पण मी फर्स्ट टाइम आलो आणि खूप भारी वाटलं बघायला, जबरदस्त एकदम, म्हणजे पहिल्यांदा बघितलं मी. काय आता आपण काजू घेऊया. 180 द्या 20 किलो.
एक काम करा, याच्यातून दोन हे कर, कॅन्सल करा.
हा
चालूवाला याच्यात आहे का नाही?
आहे त्याच्यात.
किती आला?
140.
तर काही यशनी 350 तर काजू घेतलेला आहे.
तर गाईज आता हे व्लॉग आहे आपला. तर गाईज आता हे काजू घेतलेत, माझा मी घेतले, आता निघणार आहोत गपचूप, एकदम गपचूप निघणार आहोत. काजू घेतले बस झाला.
जा, जाऊ शकतोस तू.
काय बैलाचं नाव?
अर्जुन.
हा
अर्जुन.
लास्ट ते काय दादा बैलाचं नाव काय?
अर्जुन बैल.
भोपर.
भोपर.
गोवा.
गोवामध्ये.
हां.
अच्छा,
भरपूर मोठी झुंज होती.
भरपूर मोठी होती. किती मोठी होती झुंज?
13 लाखाची.
13 लाखाची.
26 लाख रुपये.
हां, सेट आहेत मग.
हो, फुल शेटत.
तेवढी काळजी पण घ्यायला लागते ना बैलाची.
निगा राखली तर.
बाबा बादशाह बैल आहे एकदम.
माझा
असं आहे का?
मित्र असतो रितेश पेंडे.
असं आहे का?
हो.
दोघं पण काळजी घेते त्याची. लहान असताना आणला की म्हणजे?
नाही, लहान असताना आणलेला, पण तो मुंबईला दिला. आता इथे झुंजसाठी आणला.
अच्छा, मग आता नेणार कुठे नंतर?
आता परत जाणार परत मुंबईला.
कुठे? मुंबईला.
मुंबईला कुठे?
मुंबईला भोपर तुमच्याकडे.
भोपाळ.
आमच्याच गावात.
<laughs> जबरदस्त आहे. ओ बाबा,
जा नाही जा काय.
पहिल्यांदा आलो ही पहिला जवळ गावन पण बैलात अशी, म्हणजे बारीक बारीक आहेत, एवढी मोठी नाही. 2 किलोमीटर पासूनच लांब राहावं लागतं, लय भीती वाटते. मी एवढा मोठा बैल पहिल्यांदा बघितला. हा झुंजवाला आहे, शर्तवाला नाही ना?
हो. नाही,
हा झुंजवाला आहे. आणि आता जिंकलाय पण. आणि किती जिंकला सर?
सलग 3 वर्ष मारतो.
3च्या 3 जिंकला.
3.
पावर आहे.
हो.
<laughs> बकरा माझ्या अर्धी पाटली त्याला बघून. शर्यतवाला बैल आहे ना ते बघायचं, पण झुंजवाला बैल मी पहिल्यांदा बघितला. आणि एवढा मोठा बैल बाबा बाबा. आणि त्याची यूट्यूबला व्हिडिओ पण बघितली मी, कशी झुंज आहे ती, जबरदस्त. मी झुंज कधी बघितलीच नाही, म्हणजे शर्यत पण नाही बघितली, शर्यत पण कधी गेलो नाही, जाणार आहे एकदा. पण झुंजवाला बैल मी पहिल्यांदा बघितला. आणि ती यूट्यूबला आता झुंज बघितली, त्यांनी दाखवली म्हणत्या दादानी, प्रशांत दादाने. एक नंबर जबरदस्त, भारी वाटलं मला.
जवळजवळ 500 किलो बैलाचं वजन.
जवळजवळ त्या बैलाचं वजन आहे 500 किलो. बाबा बाबा जबरदस्त, मजा आली झुंज बघायला, एवढी मजा आली मला.
आणि
मला वाटतं अशी माझी इच्छा आहे की रिअलमध्ये कधी झुंज बघायला मिळेल मला, आणि मी या बैलाची एकदा नक्की बघायला मिळेल. मुंबई साईडवरून या गोवा साईडला येऊन आणि ती पण झुंज जिंकणे खायची गोष्ट नाही. मानला त्या बैलाला, अर्जुन बैल नाव आहे त्याचा, जबरदस्त.
अर्जुन बैल.
अजून पुढे जाईल तो, कारण त्याला बघूनच भीती वाटते बाबा बाबा. तर काय आता बैलाचा विषय झाला, आता चला जाऊया. आता आपण कुठे जायचं आहे?
मालवणला.
मालवण.
मालवणला. आम्ही 4 जण आहो ना, ते 4 जण पुरं आहे, ते घोरव आहेत, त्यांना ते पुरं चाललं, त्यांच्या गाडीला ब्रेकच नाही, नुसतं चालन खाया चालन काय म्हणजे देव जाणो असू दे, त्यांच्या मागची मागची आम्ही चालून.
थांबतच नाही आमच्यावर.
तर चला जाऊया आता डायरेक्ट आपण मालवणला भेटू.
ड्रोन असतात तर असं रोडशी
2-4 ठिकाणी रूम बघत होतो, रूम काय भेटले नाही, पूर्ण बुकिंग झाले होते. तर आता देवबाग बीचवर आलो आणि तिथे रूम भेटले आम्हाला. बघा रूम आहेत काय संडास आहेत कळत नाही. असं नाही. कोकणचा जलवा ओ दाखवा,
डायरेक्ट व्ह्यू आहे.
भारी व्ह्यू आहे.
असा वेव भारी वाटला मला. स्विमिंग पूलची गरज नाही.
स्विमिंग
आम्ही बोललो आम्हाला या वेळेला स्विमिंग पूल नको, का माहिती डायरेक्ट स्विमिंग पूल डायरेक्ट समुद्र, म्हणजे बेडवरती डायरेक्ट पलटी मारची डायरेक्ट समुद्र. चल तर गाईस आता इथे आम्ही आलो, रूम वगैरे घेतला, रूममध्ये बॅगा वगैरे पोच केला सर्व. आणि आता एवढी भूक लागली, एवढी भूक लागली ना, त्याच्यासाठी आम्ही काय बनवतो माहिती आहे का? मॅगी. नयन मॅगी लवर
मॅगी
या गाईस आता मॅगी खायला, कारण जाम बेकार भूक लागली, जाम म्हणजे जाम बेकार भूक लागली. खरं सांगतोय बऱ्याच महिन्यानंतर मी आलोय फिरायला, कारण दिवसभर व्लॉग एडिट शूट एडिट ते शूट कर, व्लॉग एडिट शूट कर, हे कर ते कर, दिवसभर मोबाईल असतो. आज जरा बाहेर आलो तर बरं वाटतंय, तरी पण हाय व्लॉग चालूच आहे. बीचच्या समोर समोर एकदम भेटलाय रूम, हे बघा. आणि तिथे आता मी मॅगी बनवतो. चला आता मॅगी बनवूया आपण. आकाशी चंद्र चांदणा
मॅगी नाही, मॅगी बनवली ना, मॅगी थंड पाणी, बर्फाचं पाणी टाकलंय त्या थंड.
बोट टाक त्याचे.
खरं खरं भेटलं. मी नाही खायचे मॅगी, मी चालू रूम मध्ये. तर काय अशी आमची जेवण वगैरे करताना मस्ती असते, जरी भले पोरा पोरा असल्यावर मस्ती असते, सगळ्यांना माहीत आहे. तर काही मला असा विचार चालला की आजचा व्लॉग मी इथे सेंड करतोय, कारण भरपूर दमलोय, कंटाळा आलाय आणि मोबाईलवर चार्जर लावायचा आहे, कारण माझी बॅटरी लो झाली. तर काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि लवकर जाऊन माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकर तुम्हाला माझे नवीन नवीन व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर बाय बाय.